आशिया चषकातील पाकिस्तानविरुद्ध सामन्यात भारताने एकतर्फी विजय मिळवला. चाहत्यांकडून सामना खेळवण्यासाठी विरोध होता. असे असतानाही टीम इंडियाने पाकिस्तानविरुद्ध सामना खेळला खरं, पण सामन्यादरम्यान संघाने आपला निषेध मात्र नोंदवला. मैदानावर पाकिस्तानी खेळाडूंशी हात न मिळवल्याने पाक संघ संतापला. पाकिस्तानने दिलेल्या एकशे अठ्ठावीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताने पंधरा पॉईंट सहा षटकातच सहज विजय मिळवला. कर्णधार सूर्यकुमार यादवने उत्कृष्ट खेळी करत संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. तर गोलंदाजीत कुलदीप यादवसह सर्वच खेळाडूंनी आणि गोलंदाजांनी दणदणीत कामगिरी करत या ठिकाणी भारतीय संघाला विजयापर्यंत नेले. सूर्या आणि टीम इंडियाने पाकिस्तानवरील विजय हा भारतीय लष्कराला समर्पित केला आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या लोकांना अभिवादन केले. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच क्रिकेट रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.